नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी तुमच्या शंखयात्रेचा सारथी रोहित किणी आणि माझ्यासोबत आहे कुशल आर्य. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहोत आपल्या या शंखयात्रेत. आपण करत आहोत Ashtavinayak Yatra आणि त्यासाठी आज आपण आलो आहोत तिसऱ्या अष्टविनायकाकडे, ते म्हणजेच श्री Ballaleshwar Pali सुधागड येथे. चला तर मग घेऊया बाप्पाचे गोड दर्शन आणि करूया आपला दिव्य शंखनाद.
आज आपण आलो आहोत कोकणातील Raigad जिल्ह्यात निसर्गाच्या कुशीत वसलेल्या पाली या गावात. मंडळी, अष्टविनायकांमध्ये 8 गणपती आहेत, पण यातील एका गणपतीची गोष्ट सर्वात वेगळी आणि मनाला स्पर्श करून जाणारी आहे. तुम्हाला माहीत आहे का, जगात लाखो देव आहेत, पण हा एकमेव असा गणपती आहे जो स्वतःच्या नावाने नाही तर आपल्या भक्ताच्या नावाने ओळखला जातो. होय, हा आहे श्री बल्लाळेश्वर. पण कोण होता हा बल्लाळ आणि ही मूर्ती इथे कशी प्रकट झाली? त्यासोबतच मंदिराच्या आत असलेली ती विशाल घंटा आणि लाकडी सभामंडप, हे सगळं आज आपण पाहणार आहोत. चला तर मग घेऊया बल्लाळेश्वराचं दर्शन. मंदिरात प्रवेश करताच मुख्य गाभाऱ्यात जाण्याआधी आपल्याला एका विशेष गणपतीचं दर्शन घ्यावं लागतं, तो म्हणजे हा धुंडी विनायक. बऱ्याच लोकांना वाटतं की हा मंदिराचा रक्षक आहे, पण खरं तर या मूर्तीशिवाय बल्लाळेश्वराची कथा अपूर्ण आहे. हे समजण्यासाठी आपल्याला थोडं मागे इतिहासात जावं लागेल. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. या गावात कल्याण शेठ नावाचा एक व्यापारी राहत असे. त्याचा मुलगा होता बल्लाळ. बल्लाळ हा गणपतीचा निस्सीम भक्त होता. तो लहान असताना आपल्या मित्रांना घेऊन रानात जायचा आणि मोठ्या दगडाला गणपती मानून त्याची पूजा करायचा. एकदा काय झालं, बल्लाळ आणि त्याची मित्रमंडळी पूजेत इतकी मग्न झाली की त्यांना वेळेचं भान राहिलं नाही. तिकडे गावातली मुलं घरी न आल्यामुळे पालकांनी चिंतेने कल्याण शेठकडे तक्रार केली. कल्याण शेठ रागाच्या भरात रानात आले. त्यांनी पाहिलं की बल्लाळ एका दगडाची पूजा करतोय. त्यांनी रागाच्या भरात पूजेचं साहित्य इतरत्र फेकून दिले आणि त्या दगडालाही उचलून फेकून दिलं. इतकंच नाही तर त्यांनी बल्लाळाला एका झाडाला बांधून बेदम मारलं आणि म्हणाले, बघू आता तुझा देव तुला वाचवायला येतो का? पण बल्लाळ रडला नाही. त्याने डोळे मिटले आणि गणपतीचा धावा केला आणि तेव्हाच चमत्कार झाला. साक्षात विनायक तिथे प्रकट झाले. त्यांनी बल्लाळाचे बंधन तोडले आणि त्याला आशीर्वाद दिला.
बल्लाळाने बाप्पाकडे एकच वर मागितला, देवा, तू याच ठिकाणी माझ्या गावात कायमचं वास्तव्य करावं. गणपती बाप्पाने होकार दिला आणि म्हणाले, बल्लाळ, आजपासून मी तुझ्या नावाने ओळखला जाईन. तेव्हापासून हा गणपती झाला बल्लाळेश्वर, म्हणजेच बल्लाळाचा ईश्वर. आणि मित्र हो, कल्याण शेठने जो दगड रागाच्या भरात फेकून दिला होता, पण जो बल्लाळाच्या भक्तीने पावन झाला होता, तोच हा दगड म्हणजे धुंडी विनायक. ही स्वयंभू मूर्ती आहे, त्यामुळे बल्लाळेश्वराच्या आधी धुंडी विनायकाचे दर्शन घेण्याची प्रथा आहे. कथा तर अंगावर काटा आणणारी आहेच, पण हे मंदिरही तितकंच भव्य आहे. तुम्ही हा सभामंडप पहा. हे मंदिर श्री या आकाराचे बांधले गेले आहे. हे संपूर्ण बांधकाम लाकडी आहे आणि हे लाकूड शिसवीच्या झाडाचे असल्याचे सांगितले जाते. या खांबावरील कोरीव काम, ती नक्षी आणि त्या काळातील वास्तुकला पाहून आपण थक्क होतो. मंदिरात फिरताना तुमचं लक्ष या विशाल घंटेकडे गेल्याशिवाय राहणार नाही. ही साधीसुधी घंटा नाही, याला एक ऐतिहासिक वारसा लाभला आहे. जेव्हा पेशव्यांचे शूर सेनापती चिमाजी अप्पा यांनी पोर्तुगीजांचा पराभव करून वसईचा किल्ला जिंकला, तेव्हा विजयाचं प्रतीक म्हणून त्यांनी तिथल्या चर्चमधील प्रचंड घंटा आपल्यासोबत आणल्या. त्यातीलच ही एक घंटा त्यांनी श्रद्धेने बल्लाळेश्वराला अर्पण केली. याचा नाद आजही आसमंतात घुमतो आणि आपल्याला शूर इतिहासाची साक्ष देतो. सभामंडपातील ती भव्यता पाहिली, आता ओढ लागली आहे ती साक्षात बाप्पाच्या दर्शनाची. गाभाऱ्याच्या उंबरठ्यावर येताच मनातील कोलाहल शांत होतो. हा गाभारा पहा मंडळी, जवळपास 15 फूट उंच आणि 15 फूट रुंद असा प्रशस्त गाभारा आणि समोर चांदीच्या मखरात एका भव्य सिंहासनावरती विराजमान झालेले आहेत श्री बल्लाळेश्वर. या मूर्तीकडे पाहताना तुम्हाला एक वेगळेपण जाणवेल. ही मूर्ती इतर गणपतीसारखी सुबक आकाराची नाही, तर ती एखाद्या विशाल शिळेसारखी गोलाकार भासते. शेंदुराचा तो लेप पाहून बाप्पाचं हे रूप अधिकच तेजस्वी वाटतं. बल्लाळेश्वराची मूर्ती ही पूर्वाभिमुख आहे. ही मूर्ती स्वयंभू असून तिच्या डोळ्यात आणि बेंबीत हिरे जडवलेले आहेत. मूर्तीचं तेज इतकं विलक्षण आहे की पाहता क्षणी मन शांत होतं. या मंदिराची अजून एक खासियत म्हणजे दक्षिणायन. हिवाळ्यात जेव्हा सूर्य दक्षिणायात असतो तेव्हा सूर्योदयाच्या वेळी सूर्याची पहिली किरणे थेट बाप्पांच्या अंगावर पडतात. तो सोहळा पाहणे म्हणजे एक पर्वणीच असते.
बल्लाळेश्वराच्या दर्शनाची अजून एक खास गोष्ट म्हणजे त्यांची वेशभूषा. बऱ्याचदा एका ब्राह्मणाच्या वेशात त्यांना सजवलं जातं. म्हणजे काय, तर धोतर आणि अंगावर उपरणं हे रूप पाहून असं वाटतं की साक्षात बाप्पाच यजमान म्हणून आपल्या स्वागताला बसले आहेत. बल्लाळेश्वराच्या मागे रिद्धी सिद्धी उभ्या आहेत. असं म्हणतात की या बल्लाळेश्वर मूर्तीच्या दर्शनाने मनातील भीती निघून जाते, कारण हा देव भक्तांचा आहे. जसं बल्लाळाला त्यांनी संकटातून वाचवलं, तसंच तो तुम्हालाही नक्कीच बळ देईल. इथं उभं राहिल्यावरती जी आध्यात्मिक ऊर्जा जाणवते ती शब्दात सांगणे कठीण आहे. बाहेरच्या जगाचा विसर पडतो आणि फक्त बाप्पा एवढंच सत्य उरतं. चला आपणही मनोभावी बाप्पांच्या चरणी नतमस्तक होऊया. हे बल्लाळेश्वरा, जशी बल्लाळाची भक्ती तू फळाला आणलीस, तशीच तुझ्या या भक्तांवरही कृपादृष्टी ठेव. तर मंडळी, भक्ताच्या हाकेला धावून येणारा आणि भक्ताच्या नावानेच ओळखला जाणारा हा पालीचा बल्लाळेश्वर. इथे आल्यावर तुम्हाला त्या बल्लाळाच्या भक्तीची आणि सरसगडाच्या निसर्गाची अनुभूती नक्कीच येईल.
तर भक्तगणो, आता जाणून घेऊया श्री बल्लाळेश्वर या मंदिराबाबतची माहिती इकडच्या गुरुजींकडनं. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
सर्वप्रथम आपल्या भक्तांना आपण आपले नाव सांगा.
माझं नाव श्रीनिवास लिमये गुरुजी.
अच्छा, आणि गुरुजी, बाप्पा इथे कसे स्थायिक झाले त्यामागची कथा आपल्या.
ह्या देवाबद्दलच्या कथा गणेश पुराण आणि मुद्गल पुराणात पण उपलब्ध आहेत, परंतु पौराणिक कथा जास्त प्रचलित आहे.
अच्छा,
ही पौराणिक कथा मी सांगतो थोडक्यात.
नक्की.
फार वर्षापूर्वी म्हणजे कृतयुगामध्ये ह्या ठिकाणी घनदाट जंगल होतं. ह्या पाली नावाच्या गावाला त्या काळात पल्लीपुर नगरी असं संबोधलं जायचं. त्या पल्लीपूर नगरीमध्ये कल्याण नावाचा एक वाणी होता, वैश्यवाणी. त्याच्या मुलाचं नाव होतं बल्लाळ.
त्याच्या मुलाचं नाव होतं बल्लाळ. हा बल्लाळ मोठा गणेश भक्त होता. तो ह्या जंगलामध्ये यायचा आपल्या मित्रमंडळींसमवेत. आला की एक धोंडा समोर घ्यायचा, शेळा समोर घ्यायचा, त्याच्यावर आपण जसे गणपतीमध्ये आरास करतो तसे आरास करून सजावट करून तिथे श्री गणेशाची उपासना तपश्चर्या करत बसायचा. त्याच्याबरोबर इतर त्याची मित्रमंडळी पण बसायची. तपश्चर्या किंवा उपासना करताना वेळाकाळाचं कसलंच भान त्यांना राहायचं नाही. दिवसाची रात्र व्हायची, रात्रीचा दिवस व्हायचा. बाकी मुलांच्या पालकांनी बल्लाळाच्या वडिलांकडे तक्रारी करायला सुरुवात केल्या की तुमच्या मुलामुळे आमची मुलं बिघडतायत, त्यांना वेळाकाळाचं कसलंच भान नाही, कधी पण येत आहेत घरी जागी. अशा वारंवार तक्रारी यायला लागल्याबरोबर बल्लाळाच्या वडील चिडले की माझ्या मुलामुळे इतर मुलं बिघडतात असं त्यांना वाटायला लागलं. एक दिवस ह्या मुलांच्या पाठोपाठ ते ह्या जंगलात आले. जंगलात आले पाहतात तर काही मुलं असे मंडप वगैरे करून काहीतरी करतायत. बल्लाळाच्या वडिलांना पण बाकी मुलं पळून गेली, परंतु बल्लाळ तपश्चर्येमध्ये एवढा मग्न झालेला होता की त्याला आपले वडील आपल्या मागे उभे आहेत हे पण जाणवलं नाही.
कळालं.
आपण आलो तरी आपला मुलगा काहीच आपल्याला साथ देत नाहीये हे पाहून ते आणखीन चिडले. त्या बेदम मारहाण केली, रक्तबंबाळ केलं आणि एका झाडाला बांधलं आणि म्हणाले की कोण तुझा भगवंत असेल तोच तुला वाचवेल.
अच्छा.
आणि स्वतः निघून गेले. रात्रभर बल्लाळाने गणपतीचा धावा केला. प्रत्यक्ष भगवान श्री गणेश त्याच्या समोर प्रकट झाले. त्याला सर्व बंधनातून मुक्त केलं आणि म्हणाले, बल्लाळा, तुझ्या या भक्तीवर, तुझ्या या तपश्चर्येवर मी प्रसन्न आहे, तुला हवे ते वर माग. तेव्हा बल्लाळ म्हणतो, मी कुठलीच तपश्चर्या केली नाही, मी कुठलीच उपासना केली नाही, हा आमचा मुलांचा खेळण्यातला खेळ खेळतोय आम्ही. तेव्हा भगवंत म्हटले, हे तुम्ही जे एकनिष्ठेने करता त्यालाच तपश्चर्या असं म्हणतात. तेव्हा तू हवे ते वर माग. तेव्हा बल्लाळाने दोन वर मागितले. ते असे, आजपासून तुम्ही याच क्षेत्री वास्तव्य करावं, जे भक्तगण इथे येतील, जे तुमची मनोभावे सेवा करतील, मनोभावे तुमची उपासना करतील, त्यांच्या सर्व मनोकामना आपण पूर्ण कराव्यात. अशा पद्धतीचे दोन वर बल्लाळाने भगवंताकडे मागितले. तेव्हा प्रसन्न होऊन श्री गणेशांनी त्यांना वर दिले की आजपासून मी याच ठिकाणी वास्तव्य करीन, जे भक्तगण इथे येतील, श्रद्धापूर्वक अंतःकरणाने माझी सेवा करतील, माझी उपासना करतील, त्यांच्या सर्व मनोकामना इच्छा मी पूर्ण करीन आणि आजपासून मी तुझ्याच नावाने ओळखला जाईल. ईश्वर ही संज्ञा फक्त भगवान श्री शंकराला आहे, परंतु बल्लाळाने स्वतःच्या तपश्चर्येने, स्वतःच्या एकनिष्ठ अशा उपासनेने ईश्वर हे नामाभिधान स्वतःच्या नावापुढे लावून घेतलं. प्रत्यक्ष भगवंताने त्याच्या नावाने इथं वास केलेला आहे. संपूर्ण अष्टविनायक क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणाचं आपापलं महत्व आहे. त्या त्या कारणांपरत्वे भगवान श्री गणेशाचे अवतार त्या त्या ठिकाणी झालेले आहेत. परंतु भक्ताच्या भक्तीसाठी वास्तव्य केलेलं असं हे एकमेव स्थान आहे श्री बल्लाळेश्वर. ही सर्वसाधारण ही पौराणिक कथा सर्वसाधारणपणे प्रचलित आहे.
बरोबर. आणि गुरुजी, आपल्या या श्री बल्लाळेश्वर मंदिराची दिनचर्या काय आहे तर ती?
सांगतो, हे जे मंदिर आहे हे पूर्वाभिमुख आहे. आता एक मगाचातला एक भाग सांगायचा राहिला तो सांगतो. ज्या ठिकाणी बसून भक्त बल्लाळ हा तपश्चर्या करायचा ते स्थान म्हणजे ते ह्याच्या पाठीमागे जे मंदिर आहे धुंदी विनायक, ते स्थान, त्या ठिकाणी भगवान श्री गणेशजी प्रकट झाले.
बरोबर. अच्छा.
त्यांना वरदान देऊन ज्या शिळेमध्ये भगवंत अंतर्धान पावले ती ही बल्लाळेश्वराची शिळा. म्हणून परंपरेनुसार सर्वप्रथम तिथे दर्शन घेतलं जातं आणि मग भक्तगण इथं दर्शनाला येतात.
बरोबर.
हा भगवंत आहे पूर्वाभिमुख. ह्या भगवंताच्या डोळ्यामध्ये दोन हिरे आहेत, बिंबीमध्ये एक हिरा आहे. हे जे समोर मंदिर दिसतंय हे मंदिर सर्व साधारणपणे इसवी सन 1731 साली चिमाजी आप्पा पेशव्यांच्या आज्ञेने मोरोबादादा फडणवीस या त्यांच्या कारभाऱ्यांनी जीर्णोद्धार केलेलं असं हे मंदिर आहे. साधारण 1735 साली ह्या मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं. ही समोर जी मोठी घंटा आहे, जेव्हा चिमाजी आप्पा पेशवे फौज घेऊन वसईचा किल्ला जिंकायला गेले पोर्तुगीजांना हुसकावण्यासाठी, तेव्हा त्यांनी इथे संकल्प केलेला की मी पोर्तुगीजांना पराभव केला तर मी आपला जीर्णोद्धार करेन.
बस. हरवून.
त्याच्यापूर्वी लाकडी मंदिर होतं.
अच्छा.
चिमाजी आप्पांनी वसई जिंकली, त्यांनी भगवंताला विजयी घंटा म्हणून ही मोठी घंटा पोर्तुगीज चर्च मधली इथे अर्पण केलेली.
ठीक आहे. बरोबर.
साधारण दक्षिणायन संपून उत्तरायण जेव्हा चालू होतं तेव्हा भगवान श्री सूर्यनारायणाचे किरण जी आहेत ती भगवंताच्या मूर्तीवर येतात.
किरण येतात. बरोबर.
हे श्रीकारी धाटणीचं हेमाडपंथी बांधकाम शैलीचं असं मंदिर आहे.
बरोबर.
आता ह्याची दिनचर्या म्हणजे साधारणपणे पहाटे 5 वाजता ह्या मंदिराचा आमचा दिनक्रम चालू होतो. पहाटे 5 वाजता मंदिर उघडलं जातं. सर्वप्रथम देवाची पूजा आम्ही पुजारी षोडशोपचार पूजा आम्ही प्रथम जी आमची नैमित्तिक पूजा आहे ती करत असतो.
बरोबर.
पूजा झाल्यानंतर भक्तगणांना दर्शन आम्ही चालू करतो. साधारण सकाळी मंदिर उघडल्यापासून दुपारी 12:30 वाजेपर्यंत नित्य अभिषेक देवावर चालू असतात. भक्तगण येतात, इथं अभिषेकाच्या नोंदी करतात. आमचं इथे अभिषेक मंडळ आहे.
नोंदी केलेले अभिषेक त्या ठिकाणी आमचे अभिषेक मंडळातले ब्राह्मण हे पूर्ण करतात.
त्यानुसार
आवर्तन पूर्ण करून त्या त्या भक्तगणांना अंगारा प्रसाद हा वेळोवेळी वेळच्या वेळी पाठवला जातो.
पाठवा.
सहस्त्रावर्तन, महापूजा, लघुरुद्र अभिषेक, विविध गणेश आगासारखे अन्य याग पण आम्ही इथे आयोजित करत असतो.
नक्कीच.
दुपारी 12:30 वाजता देवाचा नित्य नैवेद्य होतो. नैवेद्य झाल्यानंतर अभिषेक बंद होतात आणि देवाला पोशाख केला जातो.
अच्छा.
नंतर संध्याकाळपर्यंत असेच भक्तगणांना दर्शन, कोणा काही प्रार्थना वगैरे असे हे चालूच असतं.
बरोबर.
संध्याकाळी रात्री 8 वाजता नित्य आरती ही आमच्या संस्थेची असते.
बरोबर.
आरतीनंतर रात्री 10:30 वाजता मंदिर बंद होतं.
बरोबर.
ही सर्वसाधारणपणे दिनचर्या आहे.
चर्या.
ह्या आमच्या देवस्थान बल्लाळेश्वर देवस्थान ट्रस्टचे वर्षातनं एकूण 3 उत्सव होतात.
अच्छा.
ज्येष्ठ मासामध्ये ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा ते ज्येष्ठ शुद्ध पंचमी हा श्री धुंडी विनायक देवताचा उत्सव असतो.
अच्छा.
भाद्रपद शुक्ल प्रतिपदा ते भाद्रपद शुक्ल पंचमी हा इथे बल्लाळेश्वराचा भाद्रपद मासोत्सव असतो. आणि माघ शुक्ल प्रतिपदा आणि माघ शुक्ल ते माघ शुक्ल पंचमी हा इथे माघी गणेश जयंती जो तो आमचा 5 दिवसीय उत्सव असतो.
गणेशोत्सव.
या उत्सव काळामध्ये विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम इथे आयोजित झालेले असतात. रात्री 9:30 ते 11:30 12 वाजेपर्यंत सर्वसाधारणपणे कीर्तन असतं. चतुर्थीच्या दिवशी पहाटेपासून धामधूम असते. पहाटे सनई वादनाने त्या दिवसाची सुरुवात होते. काकड आरती, सनई वादन, तत्पश्चात गणेश जन्म त्या दिवशी साजरा केला जातो. गणेश जन्माचं कीर्तन साधारण 11 वाजता उभं राहतं.
अच्छा.
गणेश जन्माचं कीर्तन झाल्यानंतर संध्याकाळी 5 वाजता भगवंताची पालखी ग्रामप्रदक्षिणेसाठी निघते. ग्रामप्रदक्षिणा करून गावातले आमच्या पाली गावातले जे देवता आहेत त्या देवतांना पण देव भेटतो. नागरिक भगवंताची पालखी दारासमोर आल्यावर भगवंताला ओवाळत असतात, काही त्यांना उपहार अर्पण करत असतात.
बरं.
असे करून साधारण रात्री 12:30 1 ते 1:30च्या दरम्यान परत पालखी पुनश्च इथं मंदिरात येते आणि तत्पश्चात देवाचा महानैवेद्य आम्ही दाखवतो. साधारण तो रात्री 2 ते 3च्या दरम्यान आमचा महानैवेद्य दाखवला जातो. अशा पद्धतीने आमचा चतुर्थीचा उत्सव आमचा संपन्न होतो.
साजरा केला.
पंचमीला उत्तर रात्री म्हणजे षष्ठीच्या पहाटे ललिताचं कीर्तन होतं आणि संपूर्णपणे आमचा उत्सवाची समाप्ती होते.
अच्छा.
अशा प्रकारचे हे 3 मुख्य उत्सव आहेत या मंदिराचे.
धार्मिक उत्सव आपले वर्षभर.
हा जो समोरचा मंडप दिसतोय, सभा मंडप, हा एक गणेश भक्त होते भाऊसाहेब रिंगे म्हणून, त्यांना भगवंतांनी स्वप्न दृष्टांत दिला आणि हा मंडप बांधण्याची त्यांना मंडप बांधण्याला भगवंतांनी प्रत्यक्ष सांगितले, त्यानुसार त्यांनी हा मंडपाचं बांधकाम केलं.
अच्छा. बरोबर.
साधारण त्या मंडपाला साधारण 150-175 वर्ष झाली.
अच्छा, धन्यवाद गुरुजी, आमच्या या भक्तांना तुम्ही ही इत्थंभूत माहिती दिला त्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, ही होती आजची आपली ShankhaYatra श्री बल्लाळेश्वर यांच्या चरणी. तुम्हाला आजची ही ShankhaYatra कशी वाटली हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, आमची Ashtavinayak Yatra बघायला विसरू नका. त्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रत्येक लाईक म्हणजे आमच्यासाठी शंखनाद, प्रत्येक शेअर म्हणजे भक्तीचा दिवा आणि सबस्क्राईब ती म्हणजे ही ShankhaYatra अखंडपणे सुरू ठेवण्याचं एक वचन. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या आध्यात्मिक स्थळी. तोपर्यंत ShankhaYatra, शंखनादातून दिव्यते.